नमस्कार, ही घटना कोल्हापूरमधून आहे. आता एखाद्या बाईला आपला नवरा इंडियन आर्मीमध्ये आहे म्हटल्यानंतर किती अभिमान वाटायला पाहिजे, परंतु इथं तर उलटच घडलेलं आहे. जेव्हा अमर देसाई नावाचा भारतीय जवान आपल्या घरी येतो, कारण तो सुट्टीला आपल्या घरी आलेला असतो, परंतु त्याच्या बायकोनं त्याच्यासोबत अत्यंत भयंकर असं केलेलं आहे. नक्की काय केलेलं आहे आणि त्याच्यासोबत काय घडलेलं आहे शेवटी आपण ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. अमर देसाई हे जम्मू आणि काश्मीर येथे कार्यरत आहेत. ते सुट्टीवर गावी आले होते. दरम्यान 18 जुलै 2024 रोजी रात्री ते पाटणे सिमेंट पाईप कारखान्याजवळ आपल्या बंगल्यात झोपले होते. त्यावेळी त्यांची पत्नी तेजस्विनी व तिचा प्रियकर सचिन परशुराम राऊत हे या दोघांनी त्यांच्यावर जबरदस्तीने विषप्रयोग केला. म्हणजे ते झोपीतच होते, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली, त्यांचे हातपाय बांधले आणि त्यानंतर बायकोने अक्षरशः त्यांना विष पाजलं. झोपेतून ते खडबडून जागे झाले. अमर यांच्या आरड्याओरड्याने घटनास्थळी जमलेल्या शेजारच्या नागरिकांनी त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात येथे आणले. उपचारानंतर त्यांना कोल्हापुर येथे छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात पाठवले. त्यानंतर त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू होते. जवान अमर देसाई याने स्वतःच विषारी औषधाचे प्राशन केलेले आहे आणि आत्महत्या केलेली आहे असा भासवण्याचा डाव तेजस्विनी व तिच्या प्रियकराचा होता. परंतु अमर यांच्या आरड्याओरड्याने आजूबाजूचे नागरिक तातडीने घटनास्थळी आले. त्यांनी दरवाजा तोडून अमर यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले होते. मदतीसाठी धावलेले संतोष खाडे यांच्यावरही सचिनने घरातून पळून जाताना हल्ला केला होता. केवळ शेजाऱ्यांच्या जागरूकतेमुळे ही घटना उघडकीस आली. वारंवार भांडण करून काढून त्रास देत असल्यामुळे प्रियकरच्या साहाय्याने अमरला विष पाजल्याची कबुली तेजस्विनी हिने चौकशी दरम्यान दिली. त्यावरूनच तिच्यासह तिचा प्रियकर सचिनवरही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर गेल्या आठवड्यापासून जवान अमर यांचे बोलणे बंद झाले होते. त्यापूर्वी त्यांनी माझी पेन्शन रक्कम मुलांना आणि वडिलांना द्या, मुलांना आणून मला भेटवा, परंतु सासरच्या कुणाचंही मला तोंड पाहायचं नाही, पत्नीची तर सावलीही माझ्यावर पडू नका, असं त्यांनी घरच्यांना स्पष्टपणे सांगितलं. त्यानुसार त्यांचा जो मुलगा व मुलीला दवाखान्यात आणून त्यांना भेटवलं असे त्यांचे नातेवाईकांनी सांगितलं. परंतु त्यांची जी आहे काल प्राणज्योत मालवलेली आहे. रविवारी अंत्यसंस्काराच्या पूर्व तयारीसाठी गावकऱ्यांनी बैठक जमवली. सोमवारी पार्थिव पुण्याहून जन्मगावी नोंदला आणण्यात आले. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून अंत्ययात्रा काढून न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर सकाळी 9 वाजता लष्करी इमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या पार्श्वभूमीवर गावात चोख पोलीस बंदोबस्त केला होता. 15 दिवसापूर्वी हातपाय व डोळे बांधून प्रियकरच्या मदतीने पत्नीने विष पाजलेल्या जवानाची मृत्यूशी झुंज असलेली व्यर्थ ठरलेली आहे. पुणे येथील सैन्य दलाच्या रुग्णालयात उपचारादरम्यान 17व्या दिवशी शनिवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. खरोखरच जवान हे सीमेवर सुद्धा त्यांना लढावं लागतं, ते किती मेहनत करत असतात आणि परंतु घरी सुट्टीवर आल्यानंतर त्यांच्यासोबत असं कुणासोबतही घडू नये. या व्हिडिओबद्दल तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. गुन्हेगार XYZ या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.